आणि यानंतर एक ब्रेकिंग न्यूज आपल्यापर्यंत येते, ती बघूया. electoral bonds सुप्रीम कोर्टानं फेटाळलेले आहेत. electoral bonds हे असंवैधानिक असल्याचं सुप्रीम कोर्टाचं म्हणणं आहे. घटनेच्या कलम 19(1)(a) हे उल्लंघन असल्याचं सुप्रीम कोर्टानं म्हटलेलं आहे. निवडणुकीतल्या काळ्या पैशांचा वापर रोखण्यासाठी हा एकमेव पर्याय नाही असं निरीक्षण सुद्धा सुप्रीम कोर्टानं नोंदवलेलं आहे. electoral bonds सुप्रीम कोर्टानं फेटाळून लावत महत्त्वाचं निरीक्षण नोंदवलेलं आहे. electoral bonds हे असंवैधानिक आहेत आणि घटनेच्या कलम 19(1)(a) उल्लंघन असून काळ्या पैशाचा वापर रोखण्यासाठी हा एकमेव पर्याय नसल्याचं सुप्रीम कोर्टानं म्हटलंय. अधिक अपडेट या संदर्भातली आपण जाणून घेऊया. प्रशांत लीला रामदास आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत सध्या. प्रशांत, सुप्रीम कोर्टानं अत्यंत महत्त्वाचं हे निरीक्षण इलेक्टोरल बॉन्ड्सच्या संदर्भात नोंदवलेलं आहे, काय सांगता येईल याबद्दल?
बरोबर आहे, अतिशय महत्वाचं निरीक्षण नोंदवलं आहे. सुप्रीम कोर्टाने निर्णय दिलेला आहे. सर्वोच्च न्यायालयाने इलेक्ट्रॉनिक बॉन्डच्या संदर्भात जो निर्णय दिला आहे त्यामध्ये त्यांनी स्पष्ट केलं आहे की ही योजना आम्ही रद्द करत आहे, कारण की काळ्या पैशाला रोखण्याकरिता ही एकमेव योजना आहे. यासाठी अनेक आपल्याला योजना राबवता येणार आहे. आणि महत्वाचं म्हणजे जर हे स्पष्ट केलं आहे की ज्या पद्धतीने याचिकाकर्त्यांनी मागणी केली होती की निवडणूक मध्ये या इलेक्ट्रॉनिक बॉन्डच्या माध्यमातून राजकीय फंडिंग केली जाते आणि त्यामध्ये पारदर्शकता नसते, त्यामुळे हा देखील मतदारांचा एक जो अधिकार आहे त्या अधिकारांचं उल्लंघन आहे आणि त्याचमुळे केंद्र सरकारने उल्लंघन केलेलं आहे आणि यासाठी ही योजना राजकीय वित्तपोषण करणारी आहे. त्यामुळे यासारख्या इलेक्ट्रॉनिक बॉन्डचा जो निर्णय आहे घेताना सुप्रीम कोर्टाने स्पष्ट केलं की आम्ही हे इलेक्ट्रॉनिक बॉन्डची योजना आहे ती रद्द करतोय आणि हा आमचा एक सर्वानुमते निर्णय आहे असंही त्यांनी स्पष्ट केलं आहे.
बर,
सलग 3 दिवस सुनावणी घेतल्यानंतर कोर्टने हा निर्णय घेतला आहे. इलेक्ट्रॉनिक बॉन्डच्या संदर्भात निर्णय दिलेला आहे आणि महत्वाचं म्हणजे ही योजना रद्द केली आहे. केंद्र सरकारने जी सुरू केलेली योजना होती, जी निवडणूक आयोगाच्या माध्यमातून राबवली जात होती, त्याला रद्द केली आहे. मोठा धक्का केंद्र सरकारला बसला असं म्हणावं लागेल. स्टुडिओ.
ठीक आहे प्रशांत, धन्यवाद सविस्तर माहिती आपण दिलीत त्याबद्दल.